हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी पावशेर ही शिमला मिरची घेतलेली आहे आणि ही शिमला मिरची आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची बघा अशा पद्धतीने. छान आहे शिमला मिरची बघा बारीक बारीक. तर आपल्याला ही शिमला मिरची काय करायची, स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर पुढे मी काय करायचे तेच सांगते तुम्हाला. ते पाहू शकता सर्व पाणी मी काढून घेतलेले आहे आणि आपल्याला सुरीनी शिमला मिरची ही चिरून घ्यायची आहे बघा. 4 भाग करायचे आपल्याला या शिमला मिरचीचे, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि आपल्याला त्यातल्या सर्व बिया मी काढून घेणार आहे, कारण बिया मैत्रिणींनो कसं दाताखाली त्या टचटच करतात ना, त्याच्यामुळे ते बिया आपल्याला जेवढ्या निघन तेवढ्या आपल्याला ह्या बिया काढून घ्यायच्यात. पाहू शकता अशा पद्धतीने मी ह्या बिया काढून घेते. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. रेसिपी आवडली तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. आणि छोटासा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, संपूर्ण पहा, मध्ये स्किप जरा पण करू नका. आणि जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्कीच करा. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने सर्व बी काढून घेणार आहे हे शिमला मिरचीची. झटपट होणारी मैत्रिणींनो रेसिपी आहे. तुम्ही सकाळच्या टिफिनला करून घाईच्या कामामध्ये झटपट होणारी आहे, तर करून पहा. खूप टेस्टी आणि सगळ्यांना आवडून अशी रेसिपी आहे. तर सर्व बघा मी ह्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. ते इथे साहित्य घेतले बघा, लसूण घेतलं आहे, अद्रक घेतलेली आहे, कोथिंबीर छान बारीक चिरून मी घेतलेली आहे आणि टमाटा आणि मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे चिरून. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या ताटामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूण टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर पण आपल्याला अर्धी घ्यायची, याच्यातली अर्धी आपल्याला फोडणीसाठी ठेवायची आहे बघा. आणि त्यानंतर इथे शेंगदाण्याचा कूट मी करून घेतलाय, छान बारीक शेंगदाणे भाजून कूट केलेला आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे बघा. मैत्रिणी मी वाटण काहीच नाही केलेलं, जिरी पावडर टाकली बघा 1 चमचा, त्यानंतर इथे हळद टाकली 1 चमचा आणि त्यानंतर किचन किंग मसाला मैत्रिणींनो घेतलेला मी 2 चमचे तो टाकून दिलाय. त्यानंतर कलरची बेडगी मिरची पावडर कलर यायसाठी 1 चमचा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर कांदा लसूण मसाला तो 1 चमचा मी घेतलेला आहे बघा.
तर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे ह्याच्यामध्ये. आणि आता हे सर्व हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, हे मसाला एकदम कोरडा झालेला आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी पण टाकू शकता, पण मी पाणी नाही टाकणार, ह्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेणार आहे. पाहू शकता छान मिक्स करून घेतलेले आहे आता मी. तर ह्याच्यामध्ये आता आपण तेल टाकून घ्यायचे बघा. तेल टाकून झाल्याच्या नंतर परत हे मिक्स करून घ्यायचे छान आपल्याला. अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्ही अशी ही पद्धत वापरली आहे का, अशा पद्धतीने ही सिमला मिरची बनवली आहे का, मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपल्याला आता काय करायचं मैत्रिणींनो, ही शिमला मिरची आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला हे भरून घ्यायचा आहे बघा. मैत्रिणींनो, असाच मसाला काढून ह्याच्यामध्ये जर तुम्ही पनीर किसून टाकलं ना ह्या मसाल्यामध्ये आणि ते भरलं ना सिमला मिरचीमध्ये, खूप भारी होती आणि खूपच टेस्टी होती सिमला मिरची. त्या पद्धतीने पण तुम्ही करून पहा आणि अशा पद्धतीने पण करून बघा, खूप छान होती. तसं सगळ्या सिमला मिरच्या बघा मी मसाले ह्या भरून घेणार आहे. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता लाईकचं बटन नक्कीच दाबा. आणि माझ्या ह्या रेसिपी तुम्हाला कोणाला कोणाला आवडतात मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. छोट्याशा असतात, छान छान असतात आणि साध्या असतात. सर्व सिमला मिरची मी भरून घेतलेली आहे बघा तुम्ही इथे. तर पुढे काय करायचं आहे आपल्याला ते पण मी तुम्हाला सांगते. आता आपण गॅस वळूया. गॅस पेटून घ्यायचा आहे इथे आपल्याला आणि कढई ठेवून घ्यायची बघा गॅसवर. मैत्रिणींनो, कढई छान गरम झाली ना त्यानंतर आपल्याला इथे पुढे कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे बघा.
तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मी इथे साधारण एक पळी तेल टाकून घेणार आहे, कारण मी मसाला भरताच्या वेळेस त्याच्यामध्ये तेल मी टाकलेलं, त्यामुळे इथे एकच पळी तेल टाकणार आहे. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला इथे जिरी मोहरी टाकून घ्यायची बघा, एक चमचा जिरी मोहरी छान तडतडली ना, त्यानंतर इथे कढीपत्त्याची पानं मी टाकून घेणार आहे. फ्रेश कढीपत्ता आहे बघा मैत्रिणींनो, छान स्वच्छ धुवून मी घेतलेला तो टाकून दिलाय. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे, पुढे कांदा टाकून घ्यायचा आहे बघा, छान बारीक कांदा चिरून घेतलेला तो टाकून दिलाय मी. आणि तेलावर कांदा छान परतून घ्यायचा आहे मस्त आपल्याला. मैत्रिणींनो, कांदा जरा परतला ना, त्यानंतर पुढे काय करायचे आपल्याला, ह्याच्यामध्ये काय टाकायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये स्किप जरा पण करू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिला ना मैत्रिणींनो, मग आपल्याला सर्व काही समजतं, काय काय टाकतात काय काय नाही ते, म्हणजे रेसिपी पण छान होती. इथे टमाटा टाकून घ्यायचा आहे बघा, एक मी टमाटा बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलाय. आणि टमाटा पण आपल्याला कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे, एकदम मऊ होस्तोवर आपल्याला हे टमाटा परतून घ्यायचा आहे बघा. पाहू शकता छान टमाटा आणि कांदा आपला छान परतले गेलेला आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. कोथिंबीर नाही, सॉरी, मिरची मी भरून घेतली होती ना, ती ठेवायची आपल्याला सर्व अशी. मिरची ठेवून झाल्याच्या नंतर आपल्याला सर्व हे छान मिक्स करून घ्यायचे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही सिमला मिरची करून पहा, खूप छान होती. वाटण न काढता पण अशी भरून करता येते आपल्याला. ते सर्व छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण पहिलं पण मीठ टाकलं होतं मसाला भरताच्या वेळेस. तर परत एकदा भाजी ही छान हलवून घ्यायची बघा, मिक्स करून घ्यायची.
आणि त्यानंतर आपल्याला इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे मी, जास्त नाही टाकणार, अर्धाच ग्लास पाणी टाकणार आहे. थोडीशी आपल्याला ग्रेव्ही टाईप थोडी करायची, एकदम सुकी नाही करायची ही भाजी. तर छान मिक्स करून घ्यायचे पाणी टाकून झाल्याच्या नंतर. त्यानंतर ह्याच्यावर आपल्याला एक 5 मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरच ही भाजी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये चेक करायचे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही पाणी बऱ्यापैकी आपलं पूर्ण आटलेलं आहे. तर सिमला मिरची मस्त आपली शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर परत भाजी आपल्याला जरा हलवून घ्यायची. तर मैत्रिणींनो, ही शिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडतं आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला नक्कीच सांगा. तर असो, अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन मैत्रिणींनो. तो.